नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर आज मी बनवत आहे मस्त चमचमीत असं सुक्कं चिकन, जे तुम्ही टिफिनला नेऊ शकता. दोन ते तीन दिवस हे छान टिकतं आणि खायलाही खूप चविष्ट बनतं. हे साधी सोपी पद्धत आहे. तर चला मग वेळ न घालवता बघूया मस्त सुक्का चिकन कसं बनवायचं. तर इथे मी घेतलेलं आहे एक किलो चिकन. चिकन स्वच्छ धुवून घ्यायचं, पाणी नितळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं. यावर हळद टाकायची आहे आपल्याला अर्धा चमचा. त्यानंतर दोन तीन चमचे धना पावडर टाकायची आणि एक लिंबाचा रस आपल्याला यावर टाकून घ्यायचा आहे. तर एक लिंबू मी अगदी मस्त पिळून घेते बघा, छान असा रसरशीत लिंबू आहे. तर लिंबू नसेल तर तुम्ही थोडीशी तीन चार चमचे दही टाकू शकतात. त्यानंतर एक चमचा भरून आलं लसूणची पेस्ट टाकायची आणि हे सगळं हाताने मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला अर्धा तास तरी हे चिकन मॅरिनेट करून घ्यायचं आहे. चिकन आपण साईडला ठेवून द्यायचं. आता अर्धा तासानंतर गॅसवर कढई ठेवायची, पाच सहा पळी तेल टाकायचं, अर्धा अर्धा चमचा आपल्याला इथे बडीशोप आणि जिरं घ्यायचं, दोन हिरवे वेलदोडे, दालचिनीचे एक दोन तुकडे घ्यायचे, चार पाच काळी मिरी, दोन लवंग असं घ्यायचं. त्यानंतर इथे चार मोठे कांदे अगदी बारीक चॉप करून घेतलेले आहे, ते टाकून घ्यायचे आणि परतून घ्यायचे. खडे मसाले कांदे मस्त असे छान परतले जातात बघा. तर गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवून कांदे कंटिन्यू परतत आहे. सोनेरी रंग यायला लागला की यामध्ये दोन चमचे आलं लसूणची पेस्ट टाकून घ्यायची आहे आणि तीही मस्त आपल्याला परतून घ्यायची आहे कंटिन्यू मस्त छान याचा वास जाईपर्यंत असं दोन तीन मिनटं लो फ्लेमवर परतून घ्यायचं मस्त. आता इथे छान परतून झालेलं आहे. अर्धा चमचा कसुरी मेथी टाकून परत एकदा मिक्स करून परतून घेते. त्यानंतर इथे चार टमाटे घेतले आणि तेही अगदी बारीक कापून घेतले किंवा मिक्सरमध्ये डायरेक्ट फिरून घेतले तसंही चालेल. तर चार लाल टमाटर कापून मस्त टाकून घेतले. चवीप्रमाणे थोडंसं मीठ टाकलं आणि म्हणजे पटकन टोमॅटो शिजतो. छान टोमॅटो शिजेपर्यंत परतून घेतलेला आहे बघा, मस्त तेल पण सुटलेलं आहे. आता मी साईडला चार चमचे बेसन पीठ तव्यावर भाजून घेतलं आणि ते बेसन पीठ यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हलकं सोनेरी रंगावर बेसन पीठ भाजायचं आहे आणि ते टाकून घ्यायचं आहे आणि मस्त हे परतायचं आहे दोन तीन मिनटं परत. तर हे छान कंटिन्युअसली परतायचं आहे. हे नॉनस्टिकी कढईमध्ये अजून छान होतं. तर इथे आता मसाला तयार आहे. आता आपण यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन टाकून घेणार आहोत. तर चिकन टाकून घ्यायचं आणि दोन तीन मिनटं परतायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि मस्त परतून घ्यायचं आहे. चिकनचा रंग बदलेपर्यंत बघा, असा पांढरा कलर येतो सफेद, तोपर्यंत परतायचं आहे आपल्याला दोन तीन मिनटं.
दोन तीन मिनटं मस्त परतून झालं की यावर झाकण ठेवूया आपण दहा पंधरा मिनटं आणि तसं शिजून घ्यायचं आहे थोडंसं दहा पंधरा मिनटं. पंधरा मिनटानंतर बघा झाकण काढायचं आणि हे एकदा मस्त खालीवर करून परतून घ्यायचं आहे. म्हणजे चिकन पटकन शिजतं. असं वाफेवरच आपल्याला शिजवायचं आहे, पाणी अगदी अजिबात टाकायचं नाही आपल्याला यामध्ये. तर इथे चिकन परतून घेतलं आणि आता आपण यामध्ये आवडीप्रमाणे मसाले टाकणार आहोत. तर मी इथे एक किलो चिकनसाठी चार चमचे लाल मिरची पावडर आणि चार चमचे घरगुती काळा मसाला आणि चार पाच चमचे सहा चमचे धना पावडर. धना पावडर जास्त कमी टाकू शकतो आपण, तर ते टाकून घेतलेलं आहे बघा मस्त. आणि आता सगळं मिक्स करायचं, सगळं छान परतून घ्यायचं आहे दोन मिनटं. यामध्ये कश्मीरी मिरची टाकू शकतात, म्हणजे अजून छान रंग येतो. तर हे सगळं मिक्स करून घेतलं आणि आता झाकण ठेवून परत आपल्याला दहा मिनटं लो फ्लेमवर शिजवायचं, म्हणजे छान शिजतं हे वाफेवर. आणि कंटिन्यू आपल्याला हे चेक करायचं आहे जेणेकरून एकदम खाली लागायला नको. तर इथे कंटिन्यू खालीवर करत आपल्याला चिकन शिजेपर्यंत हे शिजवून घ्यायचं आहे. मी इथे एकदा परत परतून घेतलं खालीवर करून आणि झाकण ठेवून हे पुन्हा शिजवणार आहे चिकन शिजेपर्यंत. तर चिकन इथे बघा मस्त आता शिजलेलं आहे, तेल पण सुटलेलं आहे. पण आपण हे सुक्कं चिकन करत आहोत तर हे आपल्याला पूर्ण असं ड्राय होईपर्यंत परतत राहायचं आहे. तुम्ही हे असंही खाऊ शकतात. हलकंसं खाली लागलं ना की छान असा स्मोकी चिकन तयार होतं, म्हणजे टिक्काप्रमाणे. तर तसं करायचं आहे आपल्याला, कंटिन्यू खालीवर करत परतायचं आहे, म्हणजे मसालाही कोरडा होतो आणि चिकनलाही छान अशी चव येते मस्त. तर इथे बघा आपलं हे चिकन मस्त आता शिजलेलं आहे. तर मी हे कंटिन्यू परतत परतत अगदी हे मस्त कोरडं असं सुक्कं करून घेतलेलं आहे. थंड झाल्यावर अजून कोरडं होतं, छान तेल सुटतं आणि असं हे सुक्कं चिकन आपलं तयार आहे. गरमागरम खा किंवा थंड करून डब्यात न्या, दोन तीन दिवस प्रवासात पण नेऊ शकतो. आणि असं हे आपलं सुक्का चिकन तयार आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तसं कमेंट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. बाय बाय, भेटू नंतर पुन्हा.